एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला जिल्हाध्यक्ष सीमा महेश आहुजा यांनी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केल्याने कलानी गटाला मोठा धक्का बसला असून सीमा आहुजा या कलानी कुटुंबाशी निकटवर्तीय व जवळचे संबंध होते. यामुळे कलानी यांना येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो की नाही हे चित्र लवकरच स्पष्ट होईल. सीमा आहुजा यांचा पक्षप्रवेश काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेस पार्टीच्या मुख्यालय टिळक भवनात पार पडला. यावेळी उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष रोहित साळवे, काँग्रेस सेवा दलचे शंकर आहुजा व ब्लॉक अध्यक्ष नानिक आहुजा व किशोर धडके, काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्याचा आहे, छोट्या व्यापाऱ्यांचा आहे, गरिबांचा आहे, बहुजनांचा आहे आणि त्याच्यामुळे सीमा आहुजा आज त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्या ठिकाणी काँग्रेसला बळकटी प्राप्त होईल आणि पुढच्या काळात काँग्रेस आज उल्हासनगरमधला सगळ्यात मोठा पक्ष राहील.
साहेब, ते जिल्हा अध्यक्ष होत्या उल्हासनगरच्या राष्ट्रवादीच्या, काय नेमकं म्हणणं?
तर त्या त्यांचे विचार नाही पटले त्यांना, त्यांनी काँग्रेसमध्ये आले, त्यांना काँग्रेसमध्ये आम्ही प्रवेश दिलेला आहे.
बघा, एकंदरीत मागच्या काही वर्षापासून ज्या पद्धतीने राहुल गांधींच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षाने जी उभारी घेतली आहे आणि सन्माननीय आमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी मागच्या तीन वर्षात पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून एक प्रकारे जो वातावरण निर्मिती केलेला आहे, त्यामुळे उल्हा काँग्रेसमध्ये उल्हासनगर असेल, आजूबाजूला सगळीकडे पक्षप्रवेशाचा कार्यक्रम चालू आहे. आज पण आम्हाला मोठा आनंद आहे की सीमा आहुजा मॅडम जी आहेत ते खूप ॲक्टिव्ह आहेत, महिला अध्यक्षाचं त्यांनी काम केलेलं आहे, राजकीय त्यांना अनुभव आहे आणि आमचे मित्र महेशजी जी आहे त्यांचा फॅमिली, पूर्ण परिवार एक प्रतिष्ठित उल्हासनगरचा परिवार म्हणून ज्यांना स सगळेजण ओळखतात आणि त्याचसोबत त्यांच्या माताजी पण नगरसेविका राहिलेल्या आहेत. म्हणजे असं एक चांगला हे आम्हाला उल्हासनगरमध्ये एक चांगली ताकद उल्हासनगर काँग्रेसला यांच्या माध्यमातून भेटणार हे मला नक्की ठाऊक आहे आणि मॅडमला या आम्ही सोबत मिळून नक्कीच उल्हासनगर काँग्रेसचा ताकद वाढवू आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी मी आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. प्रवेश करण्यामागे कारण असं आहे की मी माझ्या घरी परतली आहे. मला माझ्या घरात आल्या वाटते, माझ्या कुटुंबामध्ये आल्यासारखं वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे सासरे हे काँग्रेसमध्ये समाजसेवा करत होते. त्यांची काही जे स्वप्न राहिलेली आहेत, त्यांना जो समाजासाठी जो करायचा भाग होता तो मला पूर्ण करायचा आहे आणि तो मी यशस्वीपणे पूर्ण इथे राहून करू शकते याची मला पूर्ण खात्री आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.